जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, ज्या वेळेस विधानसभेचा प्रचार जोरात चालू असताना बीडच्या याची जबाबदारी विधान परिषद आमदार पंकजा मुंडे यांच्यावर भाजपानं सोपवली आहे आणि येथील उमेदवाराचा प्रचार करतेवेळी खुद्द आताचे विद्यमान आमदार व पालकमंत्री असणारे धनंजय मुंडे यांच्या सभेत पंकजा मुंडे म्हणाल्या की मला आयुष्यातही वाटलं नव्हतं की घड्याळाचा प्रचार करावा लागेल. याचा अर्थ काय निघतो? पंकजा मुंडे खरंच मनातून धनंजय मुंडेचा प्रचार करतात का? का लोकसभेतला पराभव त्यांच्या जिव्हारी लागला आणि अनायासाने बीड जिल्ह्यातून कमळ गायब होताना दिसत आहे, हे पंकजा मुंडेला पाहवत नाही का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत व त्यांनी खुद्द धनंजय मुंडेच्या स्टेजवरून शे भाष्य केलं की मला आयुष्यातही वाटलं नव्हतं की धनंजय मुंडे किंवा घड्याळाचा प्रचार करावा लागेल, पण आताचं घड्याळ वेगळं आहे. शे म्हणताना त्यांना मतदारांना कुठला संदेश द्यायचा होता शे मात्र राहून गेलं. त्यातून मतदार काय समजायचं ते समजतील, पण एक मात्र नक्की की लोकसभेतील पराभवामागे धनंजय मुंडेचा हात होता हे निश्चित पंकजाताईला सांगायचं आहे. मित्र, जय जिजाऊ, जय शिवराय.